तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत तालुक्यातील आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवर असताना तालुक्यातील कडाव प्राथमिक आरोग्य केंद्रात रात्रीच्या वेळी डॉक्टरसह कुणीच उपलब्ध नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत ठाकरे शिवसेनेचे संघटक बाबू घारे यांनी या आरोग्य विभागाचा भांडाफोड केला असून याचा एक व्हिडिओ प्रसार माध्यमांसमोर आणलाय. यामध्ये आरोग्य विभागात रुग्णालयाचे गेट उघड्या अवस्थेत असून डॉक्टर काय, साधा वॉर्ड बॉय किंवा इथे सुरक्षा गार्ड सुद्धा दिसून येत नाही. त्यामुळे तालुक्यातील आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असताना घडलेला प्रकार फार धक्कादायक असल्याचं दिसून आलंय. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. तालुक्यात एक सुसज्ज रुग्णालय उभं राहायला पाहिजे म्हणून वेळोवेळी मागणी झालेली आहे. परंतु येथील लोकप्रतिनिधींकडून कुठल्याही प्रकारची हालचाल सुरू नसून ती मानसिकताच नष्ट झाल्याचं दिसत आहे. सध्या तालुक्यातील आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवर असल्याचं चित्र आहे. साप किंवा कुत्रा चावला तरी येथील रुग्णाला उपचारासाठी उल्हासनगर किंवा पनवेल येथे धाव घ्यावी लागते. गरोदर मातेचे तर फारच हाल होतात. या मातेला खाजगी रुग्णालयाशिवाय पर्याय नाही. क्रिटिकल असणाऱ्या मातेला खाजगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागतो. त्यातच तालुक्यातील कडाव या मुख्य ठिकाणी असणारे प्राथमिक आरोग्य केंद्राचा अजबच कारभार शिवसेनेचे नेते बाबू घारे यांनी समोर आणलाय. या प्राथमिक आरोग्य केंद्रात रात्रीच्या सुमारास डॉक्टर, नर्स, येथील वॉर्डबॉय किंवा साधा सुरक्षा रक्षक देखील दिसून न आल्यानं शिवसेना ठाकरे गटाचे संघटक बाबू घारे यांनी या प्रकरणाला तोंड फोडलंय. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत अनेक आदिवासी वाड्यापाड्या जोडल्या गेलेल्या आहेत. रात्रीच्या सुमारास येथे येणाऱ्या रुग्णांवर कसे उपचार होणार म्हणून बाबू घारे यांनी आवाज उठवलाय.
आता वाजले दीड आणि हे बघा, हॉस्पिटलचं लॉक मी खोलतोय, दरवाजा. हे बघा, हे बघा, हे डॉक्टरची रूम आहे. इकडे हे बघा, हे इंजेक्शन रूम आहे. पूर्ण हॉस्पिटल बंद आहे. मी जिल्ह्याचे शिव असतील, वैद्यकीय अधिकारी कर्जत यांना विनंती करतो की आपण त्वरित लक्ष घालून कडाव हॉस्पिटलची जी काही व्यथा मी मांडण्याचा प्रयत्न करतोय, कारण कडाव भागामध्ये आदिवासी बहुसंख्य लोक राहतात, त्यामुळे रात्री बेरात्री त्यांची काही गरज पडल्यास त्यांना इथून आरोग्याची काही समस्या उद्भवल्यास पनवेल किंवा कल्याण उल्हासनगर या ठिकाणी जावं लागतं. तर त्वरित या हॉस्पिटलकडे आपण लक्ष देऊन येथील डॉक्टर जे कोणी असतील, स्टाफ, त्यांच्यावरती कारवाई करावी, अन्यथा यापुढे मी या हॉस्पिटलसमोर उपोषण करीन, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाहीर सांगतो.
यावर कर्जत तालुका पंचायत समिती आरोग्य विभागाचे अधिकारी नितीन गुरव यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकलेला नाही. परंतु एकीकडे राज्यात एच एम पी व्ही या व्हायरसचे रुग्ण आढळून येण्यास सुरुवात झालेली असताना कर्जत तालुक्यातील महत्त्वाचा मुद्दा असलेला आरोग्य विभागाचे यामध्ये हलगर्जीपणा दिसून येतोय. अशा वेळी पीडित व्यक्तीला योग्य वेळी उपचार न मिळाल्यास कोण जबाबदार राहणार म्हणून प्रश्न पुढे येत असून तालुक्यातील आरोग्य व्यवस्था जर सुधारली नाही तर याचा परिणाम येणाऱ्या काळात भयंकर दिसू शकतो म्हणून चर्चा सुरू झाली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.